नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शासन निर्णय या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांना दरवर्षी बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावे लागते, ज्यामध्ये काही समस्या ह्या मित्रांनो नैसर्गिक असतात, तर काही समस्या ह्या मित्रांनो सरकारी असतात. आता मित्रांनो, सरकारी समस्या म्हणजे काय? मित्रांनो, दरवर्षी आपला शेतकरी हा पीक विमा फाडतो, मात्र पीक विमा मंजूर झाल्यावरही, शेतकऱ्याचे नुकसान झाल्यावरही मित्रांनो त्यांना त्या पीक विम्याचा परतावा हा मिळत नाही. मिळाला तरीही मित्रांनो फार उशीर हा परतावा मिळण्यात झालेला असतो. आणि मित्रांनो याचे कारण म्हणजे पीक विमा कंपन्या. पीक विमा कंपन्या मित्रांनो शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाल्यानंतरही त्यांना लवकर पीक विम्याचे पैसे हे देत नाही मित्रांनो. त्याच्यात मित्रांनो त्या टाळाटाळ करतात. यामुळे शेतकरी हा फार मित्रांनो याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास हा झालेला असतो. मित्रांनो, या समस्येकडे सरकारने लक्ष देऊन कृषी मंत्री, भारताचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंगजी चौहान यांनी एक लोकसभेत घोषणा केली आणि ती घोषणा म्हणजे आता यापुढे म्हणजे मित्रांनो चोवीस पंचवीसमध्ये जर शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होऊन जर तो पीक विमा मिळण्यास जर दिरंगाई झाली तर पीक विमा कंपनीला अतिरिक्त बारा टक्के हा दंड भरावा लागणार आहे आणि हे दंडाचे पैसे थेट त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, हा स्वागतोत्सुक सरकारचा निर्णय, ज्यामुळे आता येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास दिरंगाई होणार नाही. आणि जर मित्रांनो दिरंगाई झाली तर ते बारा टक्के रक्कम जी ही दंडाची मित्रांनो बारा टक्के रक्कम आहे हे आता शेतकऱ्यांना अतिरिक्त पैशाच्या स्वरूपात मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो शिवराज सिंग चौहान म्हणाले की पीक विम्याची अंमलबजावणीचं काम हे राज्य सरकारचं आहे, म्हणून जर पीक विमा मिळण्यास जर शेतकऱ्यांना उशीर होत असेल तर त्याला राज्य सरकारही जबाबदार आहे. मित्रांनो, दाव्याची रक्कम जर येण्यास उशीर झाला तर त्याच्यात मित्रांनो तरतुदी ह्या केल्या आहेत, मात्र पीक विम्याचे पैसे जर येण्यास उशीर होत असतील तर त्याला पूर्णपणे पीक विमा कंपन्या ह्या जबाबदार आहेत. आणि आता जर आता जर मित्रांनो पीक विमा कंपन्यांचे जर पैसे जर वेळेवर आले नाहीत तर त्यांना आता त्यांच्यावर आता दंडात्मक कारवाई ही केली जाणार आहे आणि त्यांना अतिरिक्त बारा टक्के शुल्क हे भरावे लागणार आहे आणि हे शुल्क आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणून पीक विमासोबतच जर ज्या शेतकऱ्यांना आता पैसे उशिरा मिळतील त्यांना आता हे बारा टक्के रक्कम पण मित्रांनो अतिरिक्त मिळणार आहे. यामुळे मित्रांनो आता पीक विमा कंपन्यांनाही एक याच्यातून चांगलं मित्रांनो उत्तर मिळेल आणि शेतकऱ्यांनाही कुठंतरी याचा फायदा हा येणाऱ्या काळामध्ये मिळू शकतो. तर मित्रांनो हीच होती आजची महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.